सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आपण सध्या पाहायला सुरुवात केलेली आहे गुरुजन हे यूट्यूब चॅनल. आणि मित्र, आज आपण ज्या विषयावरती बहिणींनो, तर तो विषय खूप महत्त्वाचा आहे. अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका ही जी अंगणवाडी मार्फत महिला व बालविकास विभागामार्फत ICDS मार्फत जी भरती प्रक्रिया निघालेली आहे, तर त्या संदर्भामध्ये हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आजचा होणार आहे. कारण की परीक्षेमध्ये बदल झालेला आहे आणि मग परीक्षेमध्ये नेमका कुठला बदल झालेला आहे त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. बघा, ICDS परीक्षा अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती 2025 परीक्षेमध्ये नेमके कोणते बदल झालेले आहेत, परीक्षा कधी होणार आहे, या संदर्भामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आणि सोबतच संपूर्ण सिलेबस जो आहे तो ओव्हरलुक करणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये. तर त्यामुळं आपण जर अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका हे जर परीक्षेसाठी आपण तयारी करत असाल तर त्याची परीक्षा लवकरच होणार आहे. साधारणतः 15 ते 20 दिवसानंतर ही परीक्षा होणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये ही परीक्षा होणार होतं आपण असं सांगितलेलं होतं. तर त्या संदर्भामधलं नोटिफिकेशन आणखी यायचं आहे, परंतु ते नोटिफिकेशन याच्यापूर्वी परीक्षेमध्ये, परीक्षेच्या पॅटर्नमध्ये, परीक्षेच्या ज्या एकंदरीत पद्धती आहे तर त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तो बदल कशा पद्धतीनं झालेला आहे याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर बहिणींनो बघा, त्या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदभरती जी निघालेली होती तर त्या संदर्भामध्ये परीक्षा पद्धतीमध्ये खूप महत्त्वाचा बदल त्या ठिकाणी झालेला आहे. आता या ठिकाणी कुठला बदल झालेला आहे तर तो आपण लक्षात घेऊयात. तर परीक्षेमध्ये <clears throat> आपल्याला माहिती आहे की एकूण जी परीक्षा होती तर त्याच्यामध्ये एकूण प्रश्न विचारले जाणार होते 100 आणि मग हे 100 प्रश्नांसाठी साधारणतः 200 गुण देण्यात आलेले होते. ठीक आहे, म्हणजे प्रश्न होते 100 आणि गुण होते 200. तर या ठिकाणी जे <clears throat> गुण आहेत त्यांच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. परंतु मग बदल कुठे झालेला आहे बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या आपण की जो पॅटर्न होता त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. मग काय काय होत होतं की सुरुवातीला विद्यार्थ्यांना जर समजा इंग्रजीचे प्रश्न आले तर ते इंग्रजीचेच राहायचे, किंवा एखाद्याला मराठीचे प्रश्न आले तर ते एका सुईनं मराठीचे प्रश्न यायचे. एखाद्या विद्यार्थ्याला जर गणिताचे प्रश्न आले तर ते कंटिन्युअसली गणिताचेच प्रश्न येत होते. आणि मग ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा असल्या कारणामुळं, कम्प्युटरवरती परीक्षा असल्या कारणामुळं विद्यार्थ्यांचा वेळ त्या ठिकाणी जात होता. कारण याच्यामागचं असं आहे की कम्प्युटरची जी परीक्षा आहे, बरोबर आहे, कम्प्युटरवर जी परीक्षा आपण सॉल्व्ह करतो ऑनलाईन पद्धतीनं, तर ती परीक्षा प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांनी दिलेले असेल किंवा त्यांचा सराव असेल असं मात्र नसतं आणि त्यामुळं मग त्यांना अडचणी जातात. मग ह्या अडचणींचा सामना त्यांना करण्यात येऊ नये आणि त्यांना सगळ्या विषयाची, बरोबर आहे, म्हणजे मग ते गणित असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, पोषण ज्ञान असेल, संगणक ज्ञान असेल किंवा मग योजना असतील, या संदर्भामधले जे सगळेच्या सगळे प्रश्न आहेत त्यांना समान पातळीवरती सॉल्व्ह करता यावेत, सोडवता यावेत, सर्व प्रश्न अटेम्प्ट करता यावेत. आणि मग सामान्यीकरणाची प्रक्रिया जी आहे, ज्याला आपण नॉर्मलायझेशन म्हणतो, ते सोपं व्हावं आणि मग त्यामधून जो मेरिटचा विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, तिचं सिलेक्शन सोप्या पद्धतीनं व्हावं यासाठी ही जी प्रक्रिया होती ती मला असं वाटतं की खूप महत्त्वाची होती. आणि मग त्या अनुषंगाने अंगणवाडीच्या ह्या परीक्षेमध्ये मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिकाची जी भरती आहे, त्याची जी भरती प्रक्रिया आहे, त्याची जी परीक्षा आहे, त्या परीक्षे पद्धतीमध्ये बदल झालेला आहे. तो बदल नेमका कसा झालेला आहे त्या संदर्भामध्ये आपण सविस्तर आढावा आता घेणार आहोत. बघा या ठिकाणी काय झालेलं आहे की मराठी, इंग्रजी, पोषण आणि संगणक ज्ञान, बरोबर आहे. पोषण म्हणजे काय, तर पोषणाशी निगडीत जे संबंधित कायदे होते तर त्या संदर्भामध्ये अनेक सगळ्या गोष्टी, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आता ह्याच्यावरती जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची संख्या आता किती ठेवलेली आहे, 5-5 ठेवलेली आहे. म्हणजे मराठीवरती 5 प्रश्न, इंग्रजीवरती 5 प्रश्न, पोषणावरती 5 प्रश्न आणि संगणक ज्ञानावरती 5 प्रश्न हे ग्रुप ए मध्ये विचारले जातील. ठीक आहे, म्हणजे एकूण किती प्रश्न होतील त्या ठिकाणी 20 प्रश्न, एकूण किती गुण 40. अशाच पद्धतीनं ग्रुप बी मध्ये देखील 5-5 प्रश्न प्रत्येक घटकावरती विचारले जातील. म्हणजे मराठीवर 5, इंग्रजीवर 5, त्याच्यानंतर संगणक ज्ञानावरती 5 आणि पोषण आहारावरती 5, म्हणजे टोटल किती झाले पुन्हा 20. म्हणजे हे जर आपण 4 घटक जर आपण केले तर त्या ठिकाणी एकूण 80 मार्क या चारही घटकावरती आहेत. आणि जो दुसरा आपण बघतो की त्याच्यामध्ये जनरल नॉलेज आहे, योजना आहे, कायदे आहेत आणि गणित आहेत, बरोबर आहे की नाही. तर ह्याच्या संदर्भामध्ये एकूण किती प्रश्न विचारले जाणार आहेत, तर प्रत्येक घटकावरती ग्रुप ए मध्ये 10 प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे जनरल नॉलेजचे 10 प्रश्न सुरुवातीला, योजनेचे 10 प्रश्न ग्रुप ए मध्ये, कायदे आणि गणितांशी निगडीत 10-10 प्रश्न पहिल्या याच्यामध्ये, म्हणजे पहिल्या ग्रुप ए मध्ये साधारणतः 40 प्रश्न GK, योजना, कायदे आणि गणिताशी निगडीत असणार आहेत. ठीक आहे, असा काही फार मोठा आमूलाग्र बदल झालेला नाहीये. फक्त काय की सुरुवातीला काय व्हायचं की गणित आलं, GK आलं तर ते GKच विद्यार्थ्यांना सॉल्व्ह करायला लागायचं. मग त्याला असं वाटायचं अरे बापरे, जगातला सगळ्यात कठीण पेपर मलाच आला की काय, बरोबर आहे. आता गणितामध्ये ज्यांचे चांगलं शिक्षण झालेलं असते त्याचे सुद्धा बाध्य असतात, त्याच्यामुळे आपल्यासारख्याचं तर कसं असेल म्हणजे कठीणच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ती निश्चितच अडचण त्या ठिकाणी निर्माण होते. मग आता या ठिकाणी असं काय केलेलं आहे की जे कायदे आणि गणित, योजना आणि GKचे जे प्रश्न आहेत त्यांच्या संदर्भामध्ये काय आहे की 10-10 प्रश्न जे आहेत ते प्रत्येक गटामध्ये विचारले जाणार आहेत. ठीक आहे, मग हा जो बदल आहे एकंदरीत परीक्षेमध्ये झालेला आहे, परीक्षेच्या स्वरूपामध्ये झालेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सगळेच्या सगळे प्रश्न हे सहजरित्या अटेम्प्ट करता यावेत. आता बघा एकूण प्रश्न किती आहेत ग्रुप ए मध्ये 50, ग्रुप बी मध्ये किती प्रश्न 50. आता ग्रुप ए ला सॉल्व्ह करण्यासाठी किती मिनिटं वेळ आहे, 45 मिनिटं वेळ आहे. त्याच्यानंतर पुन्हा तिकडे सुद्धा किती वेळ आहे, 45 मिनिटं. म्हणजे जर आपण एकंदरीत विचार केला तर आपल्याला 45-45 मिनिटाच्या टप्प्यामध्ये जे आहेत 200 गुण मिळवायचे आहेत आणि प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत.
त्या ठिकाणी 100. म्हणजे या ठिकाणी वेळ जर आपण बघितला तर 90 मिनिट आपल्याकडे वेळ आहे आणि 90 मिनिटामध्ये आपल्याला किती प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, तर त्या ठिकाणी 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, 90 मिनिटामध्ये आपल्याला 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्यामध्ये किती गुण मिळणार आहेत आपल्याला? 200. आता आपण जर कट ऑफचा जर विचार केला तर मग ते प्रवर्गानुसार वेगवेगळा निश्चितच राहू शकतो. परंतु या ठिकाणी एक गोष्ट आपण कायम लक्षात घ्या की या ठिकाणी ह्या परीक्षेमध्ये MPSC करणाऱ्या मुली असतील, त्याच्यानंतर ज्या बँकिंगची तयारी करणाऱ्या मुली असतील, तर त्यांची संख्या खूपच मोठी आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या राज्यामध्ये एकंदरीत बेरोजगारीचं जर आपण प्रमाण बघितलं तर ते प्रचंड जास्त आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या मुली MPSC करत होत्या त्यांना सुद्धा त्यांच्या घरच्यांनी इन्सिस्ट केलेलं आहे आणि म्हटलं बाई की तू किती दिवस MPSC करणार आणखीन, बरोबर आहे की नाही? बस झालं, MPSCची परीक्षा 3-3 वर्ष तिकडे रिझल्ट लागना झाला, मग त्याच्यामुळं काय करतं तर एक काम कर म्हणले, काय व्हायचं तर मग अंगणवाडीला जा, बरोबर आहे. अंगणवाडीचं आपलं सोपं असतं काम, लहान लहान मुलं, चिंगरे बांगरे मुलं, त्यांना काय शिकवायचं तर प्राथमिक आरोग्याचं शिक्षण द्यायचं, KG to PG असं तरी म्हटलं तरी हरकत नाही. आता आपल्या इकडे नर्सरी असतं, LKG असतं, UKG असतं, मॉन्टेसरी असतं. मग ते लहान लहान मुलं, म्हणजे अतिशय छोटे छोटे मुलं, म्हणजे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या लहान लहान मुलांबद्दल असं म्हणतात की या कोवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकसता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. म्हणजे लहान लहान मुलांमध्येच उद्याचं भारत वसलेलं आहे, उद्याचं भविष्य आपल्या देशाचं या लहान लहान मुलांमध्येच आहे. मग या मुलांचं भविष्य बसवण्यासाठी काय करायचं तर त्यांना पाठवलं जातं ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविकेकडे किंवा मग मुख्य पर्यवेक्षिकेकडे. आता मुख्य सेविकेचे वेगळे काम असतात, अंगणवाडी सेविकेचे वेगळे काम असतात. आपण सध्या कुठल्या परीक्षेसाठी माझ्या बहिणी तयारी करून राहिला तर अंगणवाडी मुख्य सेविका, सेविकांची सेविका, मुख्य सेविका किंवा सुपरवायझर, अंगणवाडीच्या सेविकांवरती लक्ष ठेवणारी पर्यवेक्षिका, सुपरवायझर आपण ज्यांना म्हणतो. तर मग ती सुपरवायझर कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये इंग्रजीचं ज्ञान असलं पाहिजे, मराठीचं ज्ञान असलं पाहिजे, भयानक तिला कम्प्युटर आलं पाहिजे, कारण की आता शासन तुम्हाला डेटा मागताना कुठलाही मागेल तर तो कम्प्युटरवरतीच मागेल. मग कम्प्युटरचं ज्ञान आपल्या सर्व बहिणींना असणं आवश्यक आहे. जर कम्प्युटरचं ज्ञान असलं तर मग त्याच्यासोबत गणित सुद्धा येणं आवश्यक आहे, कारण की इतक्या सगळ्या अंगणवाडी सेविकांचा जर आपल्याला अंगणवाडींचा असेल, अंगणवाडी सेविकांचा असेल, पोषण आहाराचा असेल, त्याच्यानंतर स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील, यांचा हिशोब ठेवायचा असेल, किती मुलांना लस दिली, किती मुलांना द्यायची बाकी आहे, किती पर्सेंटेज झालं, मग ही सगळी जी आकडेवारी आहे ती शासनाला पाठवायची. मग गावामध्ये साक्षरतेचं प्रमाण किती आहे, बाल साक्षरतेचं प्रमाण किती आहे, त्याच्यानंतर नवीन विवाहित जोडप्यांची संख्या किती आहे, मग त्याच्यानंतर गावामध्ये एकंदरीत किती बालकांचा जन्म झाला, मग त्यांच्या जन्माची नोंद ठेवायची. म्हणजे सेविकांकडे जेवढं काम आहे तर विचार करा, सेविकांकडे जेवढं काम आहे तर मुख्य सेविकांकडे किती काम असेल, मग त्यांची काय होते एकंदरीत उजळणी करण्याचं काम मुख्य सेविकांना करायचं आहे. त्यामुळं काय केलेलं आहे, फक्त परीक्षेच्या पॅटर्नमध्ये तो काय थोडासा बदल करण्यात आलेला आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. मग हा पॅटर्न, हा जो बदललेला स्वरूप आहे परीक्षेचं, हे आपल्याला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आणि हे जर आपल्या एकदा लक्षात आलं तर मग निश्चितच आपण कुठल्याही परीक्षा जी आहे तर ती सहज सॉल्व्ह करू शकतो. आता आपण ऑनलाईन असताना असं का सर म्हणतात वनी मडावी ताई आणि रत्नमाला ताई म्हणतात की कट ऑफ किती जाईल सर. आता बघा कट ऑफ किती जाईल ओपनचा तर हे काही सांगता येणं सध्या कठीण आहे, परंतु ज्या पद्धतीनं MPSC आणि UPSC करणाऱ्या मायमावल्या इकडे आलेल्या आहेत, बरोबर आहे का नाही? UPSC तर नाही म्हणता येणार, परंतु MPSC, त्याच्यानंतर क्लास 2, ठीक आहे, त्याच्यानंतर SSC staff selection commission, त्याच्यानंतर RRB, त्याच्यानंतर बँकिंग, हां बँकिंग, तर ह्या सगळ्या परीक्षा करणाऱ्या ज्या बहिणी होत्या तर त्यांनी काय केलेलं आहे, इकडे सुपरवायझर होण्यासाठी प्रयत्न सुरू केलेला आहे. मग काय होतं, क्लास 2, RRB, MPSC, SSC आणि सोबत मी आता तुम्हाला सांगितलेलं की महत्त्वाचं म्हणजे बँकिंग. आता या बँकिंगवाल्या बहिणींनी तर एवढा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी तुफान राडा केला. राडा कसा राडा केला बघा, म्हणजे त्याने डायरेक्ट सिंगम अगेन सिंगम 2 पुष्पा 2 एकाच सुईनं केला की मला झोकेगा नाही. म्हणलं कसं, यांनी काय केलं होतं, जे बँकिंग करणाऱ्या मुली होत्या ज्यांचं D.Ed झालेलं होतं, ज्यांचं B.Ed झालेलं होतं, यांनी काय केलं, पवित्र पोर्टलवरती जेव्हा जागा भरायचं काम पडलं शिक्षण भरतीमध्ये, तर तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की त्यावेळेला बँकिंगच्या ज्या आपल्या बहिणी होत्या त्यांनी काय केलं, पवित्र पोर्टलवर येण्यासाठी टेट परीक्षा दिली आणि या टेट परीक्षेमध्ये इतके जबरदस्त मार्क्स मिळवले की 150 पेक्षा जास्त गुण आणले त्यांनी आणि एवढे कठीण प्रश्न सोडवले, एवढे कठीण प्रश्न सोडवले की आर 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 टारा रा रा असं झालं काम. इतके कठीण प्रश्न त्यांनी सोडवले आणि 150 पेक्षा जास्त असणाऱ्या ज्या बहिणी होत्या त्याच्यामध्ये हजारो मुलीच होत्या. मग तुम्ही आता विचार करा की एवढी कठीण जर परीक्षा त्या ठिकाणी झाली असेल तर मग आता सध्याची काय परिस्थिती असेल. म्हणून मला असं वाटतं की जरी मुख्य सेविकेची परीक्षा असेल, जरी पगार कमी असेल, पगार कमी म्हणजे पगार काय कमी नसतो, वेतन श्रेणी लागू असते या पदाला, त्याच्यामुळं 100% बहिणींचा फायदा होणार आहे. आणि मग कट ऑफ किती पण लागू द्या, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. फक्त आपल्याला काय करायचं आहे, 100 प्रश्न जे तुम्हाला येतील परीक्षेमध्ये त्यांचा बुगडाच पाडायचा.
आता बोगदा पाडायचा म्हणजे नेमकं काय करायचं? नाही तर बस आपापल्या काय काय बहिणी काय करतील, लाडक्या बहीण योजनेचे त्यांना माहिती आहे की आपल्याला सध्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे येऊन राहिले 1500 रुपये आणि आता 2100 रुपये येतील समजा 1-2 महिन्यांनी. मग लगेच आपण टेन्शन फ्री नाही होऊन जायचं की बाबा आता तिकडचे पैसे येणार तर मग इकडचे पण येणार. मग काय करायचं आपल्याला? बघा, बोगदा पाडून टाकायचा सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांचा, सगळ्या प्रश्नांचा बोगदा पाडायचा. आमच्या विदर्भाच्या भाषेमध्ये याला म्हटलं बोगदा पाडणं. आता बोगदा कसा पाडायचा? जे सगळे प्रश्न येतील, जे योजना येतील, मग बघा वेगवेगळ्या योजना आहेत. उदाहरणार्थ <clears throat> महिला मातृत्व वंदना योजना असेल, बालकांच्या पोषणाच्या संबंधित ज्या योजना आहेत, ह्या सगळ्या योजनांच्या संदर्भामध्ये आपल्याला कुठलाही प्रश्न आला तर त्या ठिकाणी टॅकल करता आला पाहिजे. मग आता महिला व बालविकासाच्या संदर्भामधल्या कोणकोणत्या योजना आहेत? म्हणजे सर्वात महत्त्वाची म्हणजे ICDS योजना, बरोबर आहे का नाही? सगळ्यात महत्त्वाची आपली ICDS योजना, ज्याला आपण काय म्हणतो, एकात्मिक बाल विकास योजना, एकात्मिक बाल विकास योजना. योजना आपली मुखपाठच असली पाहिजे. 1975 मध्ये अंगणवाडी सेविकांना खऱ्या अर्थानं अंगणवाडी सेविका हे पदच निर्मित ह्याच योजनेमुळे झालं. त्याच्यामुळे आपली योजना मुखपाठच असली पाहिजे कुठलाही प्रश्न याच्या संदर्भामध्ये आला तर. आणि आता सध्या कुठली आहे की ज्याच्यावरती खूप जास्त भर दिला जातोय, तो म्हणजे कुठली? आयुष्यमान भारत. ठीक आहे. आयुष्यमान भारत योजनेचे बरेचसे काम जे ते अंगणवाडी योजनेंना, अंगणवाडी सेविका ताईंना करावं लागत होते. त्याच्यानंतर महत्वाची योजना कुठली आहे तर सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना ही योजना पाठच असल्या पाहिजे, तुम्हाला सांगतो मी, त्याच्याशिवाय काही बजेट बसत नाही. आता ह्याच्यामध्ये आणखी एक प्रश्न महत्वाचा विचारला जाऊ शकतो, तर ते कशावरती विचारला जाईल मी तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ठीक आहे, ही योजना कशासाठी सुरू करण्यात आली हा प्रश्न तुम्हाला 100% यावेळेस विचारला जाऊ शकतो. का? कारण की ह्या परीक्षेनं महाराष्ट्राचं स्वरूपच बदलून टाकलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाची योजना आहे की ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाईल, ती म्हणजे जीवन अमृत सेवा योजना. ते तुमच्या कदाचित वाचनात आली असेल नसेल मला माहिती नाही, परंतु ICDSची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, तर त्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन आपण काय करायचं आहे, ह्या सगळ्या योजनांची माहिती दिलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की इतर ठिकाणाहून आपलं माहितीचं सोर्स असल्यापेक्षा ते जर ऑफिशियल वेबसाईटवरून असलं तर ते अधिक फायद्याचं होईल. त्याच्यानंतर किशोरवयीन मुली ज्या असतात, बघा किशोरवयीन मुली ज्यांचं वय 14 पर्यंत असतं, तर ह्या किशोरवयीन मुलींसाठी ज्या योजना आहेत त्या त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आपल्या मुखपाठ असल्या पाहिजेत. का? कारण की योजनांसाठी 10 मार्क आहेत पहिल्या ग्रुपमध्ये, ए ग्रुपमध्ये, आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये सुद्धा 10 मार्क आहेत. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर जे येतात ते म्हणजे पोषण योजना. तर पोषण योजनेसाठी पहिल्या ग्रुपमध्ये 5 मार्क आहेत आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये 5 मार्क आहेत. म्हणजे नुसतं योजना जर आपण करून गेलो तर त्या ठिकाणी 30 मार्क आपल्याला मिळतील. मग या अनुषंगानं आपल्याला काय करायचं आहे, अंकगणित बुद्धिमत्तेच्या प्रश्नांकडे जर समजा आपलं दुर्लक्ष होत असेल किंवा त्याच्यामध्ये जर आपला जास्त वेळ जात असेल तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो बहिणींनो, जास्तीत जास्त फोकस हा पोषण योजनेवरती करायचा. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपल्याला कायदे मुखपाठ ठेवायचे. ठीक आहे, एक म्हणजे पोषण योजना आणि दुसरं म्हणजे काय, कायदे. ठीक आहे, मग आता या कायद्यांमध्ये काय काय करायचं, तर महिलांच्या हक्कांचे कायदे एक महत्त्वाचं काय करायचं आपल्याला, महिला हक्क कायदे, त्याच्यानंतर बालकांच्या हक्कांचे कायदे, हे दोन महत्त्वाचे कायदे आपले पाठ असले पाहिजे याच्या संदर्भामधले. आणि मग वेगवेगळ्या वेळेला मग ते महिला आयोगाची स्थापना असेल, बाल आयोगाची स्थापना असेल, त्याच्यानंतर बालकांसाठी आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी साहस पुरस्कार सुरू केलेले आहेत, त्यांची माहिती असेल तर ती सुद्धा आपल्याला असणं आवश्यक आहे. आता अनेक बहिणी सध्या आपल्यासोबत 14 बहिणी ऑनलाईन जोडलेल्या आहेत. मला प्रश्न विचार असं वाटतो की तुमच्यापैकी जे 14 बहिणी सध्या आपल्याला ऑनलाईन बघत आहेत ताई, मला तुम्ही सांगा कमेंट करून की आपल्यापैकी किती बहिणींनी मुख्य सेविका आणि अंगणवाडी सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका या पदासाठी फॉर्म भरलेला आहे. जर सध्या बहिणी आपल्यासोबत ऑनलाईन जोडलेल्या आहेत, 14 बहिणी मला दिसत आहेत, 14 बहिणी या ठिकाणी ऑनलाईन आहेत. ताईंनो, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही फॉर्म भरलाय का, आणि मग हे जे कायदे मी या ठिकाणी लिहिलेले आहेत याच्यापैकी किती कायद्यांचा बोगदा तुम्ही पाडलेला आहे? ठीक आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कारण की आमच्या इकडं विदर्भामध्ये एक म्हण आहे, इकडून तिकडून गेले वारे, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. असं व्हायला नको, नाहीतर मग हवेमध्येच गोळीबार केल्यासारखं. आमच्या इकडे काय करतात अनेक वेळा, जर जमलेला जमाव पांगवायचा असेल तर ते हवेमध्ये गोळीबार करतात. हवेमध्ये गोळीबार केला की त्याचा उपयोग काही होत नाही. जनता उलट वर बघते अशी की नेमकं काय झालंय, काय सुरू आहे, कशाबद्दलचा गोळीबार आहे. असं व्हायला नको. मी मुद्दामून आज लाईव्ह घेतोय कारण की अंगणवाडी सेविकांच्या संदर्भामध्ये म्हणजेच मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या पदाच्या बाबतीमध्ये आपण सुरुवातीला एक व्हिडिओ टाकलेला होता आणि तो व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तो साधारणतः 50,000 बहिणींनी बघितला.
50,000 बहिणींपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला. आणि मग निश्चितच हा व्हिडिओ कोणी बघितला असेल की ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी बघितला असेल निश्चितच, ज्यांनी फॉर्म भरला अशाच बहिणींनी बघितला असेल, तर निश्चितच अशा सर्व बहिणींना त्या व्हिडिओचा निश्चित फायदा झालेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला काही पुस्तकांची यादी विचारली होती की दादा आपण पुस्तकं कुठले वापरायचे, तर मी त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की मराठी आणि इंग्रजी जर असेल तर आपण बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक वाचायलाच पाहिजे. बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक मोस्ट कंपल्सरी वाचायला पाहिजे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे गणित असेल तर गणितासाठी आपल्याला वसे सरांचं पुस्तक हमखास वाचायचं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. गणितासाठी सतीश वसे सरांचं पुस्तक आहे, ठीक आहे. आता जीकेसाठी आपण काय करू शकतो, तर त्याच्यासाठी मला असं वाटतं की तात्यांचा ठोकळा चांगला पर्याय आहे, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त जीकेमध्ये तर आपण जेवढं काही वाचलं तर ते कमीच आहे, म्हणजे आपण किती सुद्धा वाचू शकतो. हा म्हणजे काय अथांग महासागर आहे जीके, हा काय संपल्यासारखा नाही आहे, त्याच्यामुळे आपण कितीही वाचलं तर ते कमीच आहे, अथांग महासागर आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की संगणक ज्ञानासाठी आपण काय करायला पाहिजे, तर मला असं वाटतं की संगणक ज्ञानासंदर्भामध्ये आपण दहावीचं जे ICTचं पुस्तक आहे, ठीक आहे, इन्फॉर्मेशन अँड कम्प्युटर टेक्नॉलॉजी, तर ते जे पुस्तक आहे ते आपण वाचायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्या मनामधले जे सगळे डाऊट आहेत तर ते सगळे सगळे निघून जातील. त्याच्यानंतर राहिलं गणित, बुद्धिमत्ता, अंकगणितासाठी हेच करू शकतो आपण. पोषण कायद्याच्या संदर्भामध्ये, पोषण आणि कायदे यांच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की सगळ्यात चांगलं पुस्तक जे सध्या मार्केटला अवेलेबल आहे ते म्हणजे TCS पॅटर्ननुसार, हे बघा मी तुम्हाला दाखवतो, TCS पॅटर्ननुसार जे पुस्तक आहे मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी, तर हे पुस्तक सर्वात जबरदस्त आहे. या पुस्तकामध्ये जे आहे ती सगळी माहिती दिलेली आहे, त्याच्यामध्ये एकात्मिक बाल विकास योजना असतील, कायदे असतील, पोषण अभियान असेल आणि संगणक ज्ञान असेल, तर हे सगळं दिलेलं आहे. आणि सोबतच आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील जे प्रिव्हियसली इयर आस्क क्वेश्चन्स आहेत, जे आतापर्यंत प्रश्न विचारले गेलेले आहेत, तर ते सगळे प्रश्न या ठिकाणी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. या पुस्तकाचं लेखन आणि संकलन केलेलं आहे विकास सिंदळकर सर, पवन देशपांडे सर आणि सचिन कुरुन सर यांनी. तर तुम्ही निश्चितच ह्या पुस्तकाचा नक्कीच फायदा घेऊ शकता. मला असं वाटतं की तांत्रिक डायरी नावाचं पुस्तक आहे, ठीक आहे, तांत्रिक डायरी, सगळी माहिती एकाच पुस्तकातून आपल्याला मिळेल. ठीक आहे. मग आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलं, तर एकंदरीत परीक्षेमध्ये नेमका काय बदल झालेला आहे, परीक्षा पद्धतीमध्ये जो बदल झालेला आहे तो आपण आज बघितला. त्याच्यानंतर परीक्षा कधी होणार आहे, तर साधारणतः 15 ते 20 दिवसानंतर याचं नोटिफिकेशन हमखास येणार आहे. ठीक आहे, 15 ते 20 दिवसानंतर हमखास नोटिफिकेशन येईल. का बरं? कारण की आता जे आहे ते परीक्षा पद्धतीमध्ये जो बदल झालेला आहे त्याची जी सूचना आहे किंवा जी माहिती आहे तर ती त्यांनी अपलोड केलेली आहे किंवा तशी माहिती जी आहे तर ती प्रसारित केलेली आहे. त्यामुळे निश्चितच याचा फायदा विद्यार्थ्यांना प्रिपरेशनसाठी म्हणजेच तयारीसाठी निश्चितच होणार आहे. मग हेच आपल्याला करायचं होतं की आपल्याला एकंदरीत तयारी कशा पद्धतीनं करायची आहे किंवा आपण करू शकतो, ते जर आपण केलं तर मला असं वाटतं की निश्चित याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून निश्चित कळवा. काही सुधारणा असतील ज्या आम्ही करू शकतो ते सुद्धा आम्हाला निश्चित कळवा. आमची माहिती योग्य वाटली तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अन्यथा चुकीचं वाटलं असेल, भंपक वाटलं असेल, अविश्वसनीय वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करण्याच्या भानगडीमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये कृपया पडू नका. खूप खूप धन्यवाद.